भैया मुझे शादी करनी है, इसके रिगार्डिंग मुझे एक अच्छा लड़का चाहिए जो मेरे साथ लॉयल रह सके, मेरे से शादी कर सके। उसे मैं अपने प्यार से खुश रखूंगी। मेरे पास देने के लिए तो बहुत कुछ नहीं है, जैसे धन दौलत नहीं है मेरे पास, और पाँच दस लाख रुपए जो मेरे मम्मी पापा ने मेरे नाम से जमा कर रखा था, सिर्फ वही है मेरे पास दहेज के नाम पे। मैं मतलब मम्मी पापा तो रहे नहीं, उनको लेके हमेशा ताने सुनाते रहते हैं कि दिन भर घूमती रहती है ये वो, मतलब शादी करी नहीं अभी तक। और कमेंट में अपना नंबर देना ना भूले, नंबर दे ताकि मैं उससे डायरेक्ट बात कर सकूँ।
बघितला हा व्हिडिओ? ती महिला नेमकं काय म्हणते? त्या महिलेला लग्न करायचं आहे आणि लग्नासाठी एक सुंदर असा नवरदेव पाहिजे, मग तो कुठल्याही जातीपातीचा असला तरीसुद्धा ती महिला त्याच्यासोबत लग्न करायला तयार आहे. बरं, लग्न तर करणारच आहे, पण मात्र कुठलाही हुंडा ती देणार आहे, घेणार तर नाही, पण मात्र ती हुंडा देणार आहे आणि जो कोणी तिच्यासोबत लग्न करेल ती त्याला पाच ते दहा लाख रुपये देईल असं त्या स्वतः महिलेनं सांगितलंय. आता ही महिला नेमकी कोण आहे, कुठली आहे, काय आहे हे मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे, पण मात्र तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल की नेमकं हे सगळं प्रकरण काय आहे, मग तुम्हाला सत्य काय आहे ते समजणार आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. कसं आहे माहिती आहे का, सध्या सोशल मीडियाचं जग आहे आणि या सोशल मीडियावर तरुण तरुणाई मोठ्या प्रमाणात आहेत आणि आता राज्यामध्ये देशामध्ये जे पोरं असे आहेत त्यांचे लग्नाचे वय निघून चाललेत, तरीसुद्धा त्यांना लग्नासाठी मुली मिळत नाहीयेत, नवऱ्या मिळत नाहीत. अशी परिस्थिती राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात निर्माण झाली आहे. मग अशा ज्या महिला आहेत त्या महिला सोशल मीडियावर येऊन, म्हणजे फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, या सोशल मीडियाच्या माध्यमातून अशा पद्धतीचा व्हिडिओ बनवतात आणि त्या व्हिडिओमध्ये सांगतात की त्यांना लग्नासाठी नवरदेव हा हवा आहे, तो कसाही असला तरी चालेल, पण मात्र त्यांना खुश ठेवणारा असावा आणि त्या त्यांना पैसे देतील, त्यांच्यासोबत सुखाचा संसार करतील. जर त्यांच्यासोबत लग्न करायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुमचा नंबर द्या असं त्या महिला त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवरून सांगत असतात आणि त्यांचे ते व्हिडिओ सोशल मीडियावर प्रकाशित म्हणजे व्हायरल करत असतात. मग आपल्या इकडचे जे लोक आहेत ते काय करतात, असे व्हिडिओ पाहतात आणि ती महिला सांगते म्हणून लगेचच त्या महिलेच्या व्हिडिओवर खाली कमेंट करतात, स्वतःचा नंबर लिहितात, मी लग्न करण्यासाठी तयार आहे, मी इथून आहे, माझं नाव असं आहे, सगळी काही माहिती त्या कमेंटच्या माध्यमातून त्या महिलेपर्यंत पोहोचवतात. जणू काही ती महिला यांना लगेच पसंत करणार आहे आणि तिकडून फोनच करणार आहेत. काही व्हिडिओच्या मी कमेंट चेक केल्या तर हजार हजार पाचशे पाचशे लोकांनी व्हिडिओच्या खाली कमेंट केलेल्या आहेत आणि बऱ्याच लोकांनी त्या महिलांना त्या अकाउंटवर स्वतःचे मोबाईल नंबर आणि नावंसुद्धा दिलेले आहेत.
मग आता त्या ज्या महिला आहेत, ते अकाउंट चालवणारे जे पुरुष आहेत, त्यांची जी काही टीम आहे ती टीम काय करते, कमेंट बॉक्समध्ये दिलेला जो नंबर आहे, नाव आहे, याच्यावर व्हॉट्सअपवर संध्याकाळी व्हिडिओ कॉल करते. पुरुषांना महिलांसोबत नको ते कृत्य करावं लावतात, कपडे काढावं लावतात आणि त्याचा स्क्रीन रेकॉर्डिंग करून व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देतात आणि धमकी देऊन लाखो रुपये उकळतात. त्यालाच सेक्सटॉर्शन असं सुद्धा म्हणतात. आणि हा प्रकार सध्या मोठ्या प्रमाणात वाढत चाललाय, त्यामुळं लोकांनी यापासून सावध राहायला पाहिजे, सतर्क राहायला पाहिजे असं आपलं या ठिकाणी वाटतं. दुसरं एक याच्यामधून असं घडू शकतं की तुमचा मोबाईल नंबर त्या ठिकाणी गेल्यामुळं तुमचं नाव, मोबाईल नंबर त्यांना माहीत होतं, मग तुमच्या नंबरवर ओ टी पी आला आहे, लिंक आला आहे, त्याच्यावर क्लिक करा, तुम्हाला बक्षीस लागलं आहे, लॉटरी जिंकली आहे, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या स्कीम सांगून तुमच्यासोबत फ्रॉड होऊ शकतो, तुमची फसवणूक केली जाऊ शकते. हे सगळे प्रकार याच व्हिडिओच्या माध्यमातून चालतात. आता या विषयावर यामुळेच व्हिडिओ बनवा असा वाटला, कारण की अनेकांसोबत आतापर्यंत फसवणूक झालेली आहे, त्यांची आर्थिक लूट मोठ्या प्रमाणात झालेली आहे. त्यामुळं इथून पुढे जर तुम्हाला सोशल मीडियावर, फेसबुकवर, इंस्टाग्रामवर किंवा कुठेही अशा प्रकारचा व्हिडिओ दिसला, एखादी महिला म्हणतीये की लग्न करण्यासाठी मुलगा पाहिजे, तुमचा नंबर द्या, माझा फोन नंबर पाहिजे तर व्हिडिओ शेअर करा, अशा कुठल्याही लिंकवर क्लिक करू नका. कमेंट बॉक्समध्ये कुठल्याही वेबसाईटला तुमचा मोबाईल नंबर देऊ नका, जेणेकरून तुमची आर्थिक फसवणूक होणार नाही. पण मात्र काही जण नको तिथं नंबर देतात, स्वतःची आर्थिक फसवणूक करून घेतात आणि मग बोंबलत बसतात. पण मात्र अशा लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवणं गरजेचं आहे, म्हणून आपले जे प्रेक्षक आहेत, जे आपले व्हिडिओ पाहतात, ते आपले व्हिडिओ अशा लोकांपर्यंत शेअर करतात, जेणेकरून त्यांची फसवणूक होणार नाही. आता ज्या पद्धतीने हे सगळे प्रकार वाढत चाललेत त्याच्यावर तुम्हाला काय वाटतंय हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करायला विसरू नका.